Hello friends, good morning. मी नीना Anu Neenu vlogsच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. बऱ्याच दिवसांपासून मी आणि माझ्या मैत्रिणी ठरवत होतो की आपल्या मुलांना घेऊन कुठेतरी चेंज म्हणून एक दिवस बाहेर जावं, जिथे मुलंही ऍक्टिव्हिटीज करू शकतात आणि आपणही मनसोक्त आनंद घेऊ शकतो. तर आम्हाला आमच्या घरापासून जवळ म्हणजे वन डे ट्रिप प्लॅन करता येईल असं एखादं ठिकाण शोधायचं होतं आणि फायनली आम्हाला पुण्याजवळ 40 किलोमीटर रेंजवर असणाऱ्या Pune Solapur highway लगत Yavat या ठिकाणी मेहेर रिट्रीट म्हणून हे ठिकाण कळलं. तर आम्ही तिथे जाण्याचं किंवा तिथे भेट देण्याचं ठरवलं. या व्हिडिओमध्ये आपण तिकडचा परिसर, तिकडच्या ऍक्टिव्हिटीज आणि तिकडचं पॅकेज याबद्दलची संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया आपण या व्हिडिओची.
गणपती बाप्पा!
आम्ही सकाळी 7:30 वाजता वाकडहून प्रवास सुरू केला. शनिवार असल्या कारणाने वाहनांची वर्दळ आज कमीच होती. 9:45च्या सुमारास आम्ही रिसॉर्टमध्ये एंट्री केली. पुढे आल्यावर मोठ्या परिसरात वाहनांच्या पार्किंगसाठी सुविधा उपलब्ध होती. एका साईडला बसेससाठी होतं आणि दुसऱ्या साईडला फोर व्हीलर पार्किंग. इथेच पुढे आल्यावर तिकीट काउंटर आहे. इथे येण्यासाठी जर तुम्हाला प्री बुकिंग करायचं असेल तर त्यांच्या रजिस्टर्ड ऑनलाईन वेबसाईटवरती बुकिंगसाठी आणि पेमेंटसाठी ऑप्शन्स अवेलेबल आहेत. आणि जर तुम्ही इथे येणार असाल तर कॅश घेऊन या किंवा ऑनलाईन पेमेंट करणार असाल तर त्यांच्या वेबसाईटवरती तेच सेम ऑप्शन अवेलेबल आहे. सुरुवातीला आम्ही मॅपचा फोटो काढून घेतला. एंट्री पॉइंटला आकर्षण म्हणून फाउंटन्स होते आणि त्यात दिसणारा रेनबो बघण्यासाठी लहान मुलांची एकच गर्दी जमली होती. आम्ही डायनिंग हॉलकडे निघालो. ब्रेकफास्टचा टायमिंग 11:30 पर्यंतच असल्या कारणाने पहिले आम्ही ब्रेकफास्ट करून घ्यायचा ठरवला आणि त्यानंतर क्रमाक्रमाने वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज करायचं ते आम्ही ठरवत होतो. तर पहिले आज ब्रेकफास्टला होतं मिसळपाव, पोहे आणि शिरा. आज दिवसभरात भरपूर ऍक्टिव्हिटीज करायच्या होत्या म्हणून फटाफट ब्रेकफास्ट करून घेतलं आणि फिरायला स्टार्ट करण्यापूर्वी आमच्या बॅगा बॅग्स काउंटरमध्ये ठेवून घेतल्या.
इथे ओपन रॅक्स होते बॅग्स ठेवण्यासाठी, ते फ्री होते.
आणि लॉकरला 100 रुपीज चार्जेस होते.
त्यानंतर आम्ही गेलो जादूगरचा शो बघायला.
और अब एक मैजिक मैं आपको इससे भी भारी वाला दिखाऊंगा. बोलो मैडम जी, ये कितनी कटोरी है और बॉल कितनी है? गौर से देखिएगा सब, कुर्सी आगे सरका लो. एक और दो और तीन, देखो ये तीनों बॉल यहाँ से कैसे जा रही है. देखो बैठो बैठो, पापा के बैठो. ये जो बॉल है ना मैडम जी, यहाँ से दिल्ली जा रही है. कहाँ जा रही है? जाओ दिल्ली चली जा, भाग जा, निकल जा, उड़ जा. ये देखो दिल्ली चली गई. नहीं नहीं, इसके अंदर नहीं है. देखो ये तो 3 दिन से खाली है, दिल्ली गई है. ये वाली बॉल बम्बई जाई, जाओ यहाँ से बम्बई के लिए चली जाओ. इसके अंदर भी नहीं है. ये कलकत्ता जाएगी, जाओ यहाँ से कलकत्ता के लिए निकल जाओ, वापस रिटर्न वापस आ जाओ. ये दिल्ली से आ गई और ये वाली बम्बई से आ गई और ये कलकत्ता से.
जादूगराच्या शोचा लहान मुलांनी आणि अगदी आम्ही मोठ्यांनीही भरभरून आनंद लुटला. पुढे आम्ही ट्रॅक्टर राईडसाठी गेलो. या ट्रॅक्टरनी आम्हाला matoba lake दर्शन करून आणलं. पुढे ऍक्टिव्हिटीज उन्हात करायच्या म्हटल्यावर आपल्याला थोडा थंडावा तर पाहिजेच, म्हणून इथे आम्ही उसाचा रस प्यायला आलो. उसाचा रस तुमच्या पॅकेजमध्ये इन्क्लूड असतो, तो तुम्ही अनलिमिटेड पिऊ शकता. आम्ही मस्तपैकी थंडगार उसाचा रस पिऊन घेतला आणि मग निघालो पुढच्या ऍक्टिव्हिटीला. मुलांना खेळायला छानपैकी मोकळं मैदान मिळालं होतं. ते आपल्याच धुंदीत मस्त मज्जा मस्ती करत होते. ही होती आमची पुढची ऍक्टिव्हिटी, बुलक कार्ट राईड. अगदी शाळेत असताना गावाकडे जाऊन बैलगाडीत बसायचं, तो आनंद आज पुन्हा उपभोगायला मिळाला होता. मुलंही अगदी आनंदाने बैलगाडीची मजा घेत होते. इथे आल्यावर तुम्हाला एकामागोमाग एक ऍक्टिव्हिटीज असतात, त्या करण्यासाठी तुम्हाला वेल प्लॅन राहावं लागतं, कारण तुम्हाला दिवस कमी पडतो पण ऍक्टिव्हिटीज संपत नाही. त्यानंतर आम्ही निघालो बोट राईडसाठी.
येत्या क्षणापासूनच अगदी स्विमिंग पूल नजरेस पडल्यापासून मुलं पाण्यात जायचे पाण्यात जायचे हट्ट धरून बसले होते. कसं बसं त्यांना थांबवून आता जवळजवळ 1 वाजला होता. आता आम्ही सगळे पूलमध्ये एन्जॉय करायला आलो. तिथे बऱ्यापैकी राईड्स होत्या, रेन डान्स होता आणि महत्वाचं म्हणजे इकडचं पाणी खूप स्वच्छ होतं. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी मस्त धमाल केली इथे. पाण्यात खेळताना टाइम कसा गेला कळलंच नाही. 2:45 झाले होते आणि लंच टाइम होता 1 ते 3:30. जेवण अगदी रुचकर होतं. असं वाटणारच नाही की काही एक्सेस मसाले ऍड केले. अगदी घरगुती जेवणाची टेस्ट आणि सुंदर. तिथे काही पेड ऍक्टिव्हिटीजही होत्या, जसे की मेहंदी, पॉटरी मेकिंग, त्यानंतर राईसवरती आपलं नाव लिहून घेणे. 50 रुपये पर पर्सन असा तो चार्ज होता आणि टॅटू मेकिंग फ्री होतं. मुलांनी या सगळ्या ऍक्टिव्हिटीज केल्या. आम्ही ज्या दिवशी तिथे गेलो त्या दिवशी म्हणजेच 15 नोव्हेंबरला हुरडा पार्टीलाही सुरुवात झाली होती. आपल्याला एंट्रीच्या वेळेस ज्या रंगाचे बेल्ट दिले जातात त्याच्यावर ना आपल्या हुरडा पार्टीचा टायमिंग असतो. आमचा टायमिंग 4:30 ते 5:30 असा होता. मी आज पहिल्यांदाच आयुष्यात हुरडा टेस्ट केलाय आणि खूप छान वाटलं. पुढे आम्ही पेट झूला आलो. इथे बऱ्यापैकी पक्षी आणि काही प्राणी होते.
Evening 4:30 to 6:30 tea आणि स्नॅक्सचा टाईम असतो. दिवसभर तुम्ही उपाशी राहणार नाही अशी खाण्यापिण्याची चांगली सोय आहे.
ऑब्झर्वेशन टॉवरमधला हा सूर्यास्त बघितला आणि आज दिवसभरात आमचे सुंदर आणि मोहक क्षण टिपलेल्या सूर्यबाप्पाचा आम्ही निरोप घेतला.